दरम्यान संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरकर सतर्क झालेत. सखल भागात पाणी येत असल्यानं तिथल्या नागरिकांनी आपली वाहनं उंच असणाऱ्या रस्त्यावर पार्क केल्याचं पाहायला मिळते. Kolhapur मध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. सखल भागात पाणी येत असल्यामुळे आता आपल्या नागरिकांनी आपली वाहनं उंच असणाऱ्या रस्त्यावर पार्क केल्याचं पाहायला मिळतंय. आणि Kolhapur आतल्या महावीर कॉलेज परिसरातून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapurकरांना पुन्हा एकदा महापुराला सामोरं जावं लागेल अशा प्रकारची भीती आहे. त्यामुळे आपण पाहतोय कोल्हापूरकर सतर्क झालेले आहेत. मी आता उभा आहे महावीर कॉलेज परिसरात. आपण माझ्या पाठीमागे दृश्य बघू शकता. Kolhapurकरांनी सकल भागात ज्या ज्या ठिकाणी घरं आहेत तिथली वाहनं जी आहेत ती या रस्त्यांवर आणून पार्क केलेली आहेत. एकूणच आपण पाहतो की मागच्या पुराच्या वेळेला मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान झालं होतं. अनेकांच्या गाड्या वाहून गेल्या होत्या, अनेकांच्या गाड्यांमध्ये पाणी भरलं होतं. त्यामुळे मोठ्या जी हानी झाली होती ती हानी यावेळेला होऊ नये याची खबरदारी घेतलेली आहे. आनंद माने सर आहेत उद्योजक, त्यांच्याशी आपण बोलूयात. मला सांगा की कोल्हापूरकर सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहेत, गाड्या ज्या आहेत ते सर्व लावलेल्या आहेत, तुम्ही सुद्धा या ठिकाणी गाडी पार्क केलेली दिसते.
2019 साली अचानक पूर आला, त्यावेळेला कोणतीही तयारी नव्हती, त्यामुळे शेकडो गाड्या पाण्याखाली गेल्या आणि लोकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. 2021 साली सुद्धा अशीच घटना घडली, परंतु त्यानंतर या भागामध्ये राहणारे रहिवासी सावध झालेले आहेत. पुराची पातळी किती आहे याच्यावर सर्व लोक लक्ष ठेवून आहेत. जेव्हा इशारा आणि धोका पातळी ओलांडल्यानंतर लोकांनी आपापल्या गाड्या, वाहने मेन रोडवर ज्या ठिकाणी पाणी येत नाही पुराचं अशा ठिकाणी आणून पार्क केलेले आहेत, ज्यामुळे गाड्यांचं, वाहनांचं नुकसान टळेल आणि सकल भागामध्ये राहणाऱ्या लोकांनी आपले साहित्य, सामान सुद्धा उंच ठिकाणी हलवलेलं आहे. त्यामुळं आणि प्रशासन सुद्धा दक्ष असल्यामुळे पुराचा धोका, पूर किती येतो त्याच्यावर अवलंबून आहे, परंतु नुकसान टळू शकेल असं मला वाटतंय.
आपण पाहिलं की मागच्या महापुराच्या वेळेला मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, जीवितहानी झालेली होती, त्याचबरोबर जनावरं सुद्धा वाहून गेलेली होती, मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालं होतं. गाड्या अक्षरशः पाण्यावर तणगत पुरातून वाहून गेलेल्या होत्या. या सर्व पार्श्वभूमीवर Kolhapurकरांनी खबरदारी म्हणून अशा पद्धतीनं आपले साहित्य असेल किंवा गाड्या रस्त्यांवर पार्क केल्याचं दिसतंय. त्यामुळे मिथुन प्रताप नाईक, Zee 24 तास, Kolhapur.
Zee 24 taas.